मिरज पूर्व भागासह सांगली जिल्ह्यातील शेतकरी बंधू भगिनींसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर आणि दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. कृषी टेक ड्रोन सेवा एरंडोली, वेगवान आणि प्रभावी सेवा. आमची वैशिष्ट्य: 1 एकर जमिनीसाठी केवळ 8 मिनिटात फवारणी पूर्ण. 1 एकर जमिनीसाठी फक्त 10 लिटर पाणी आणि औषधांच्या मिश्रणामध्ये काम पूर्ण. कामाचा वेळ कमी, पारंपरिक पद्धतीच्या तुलनेत जास्त जलद सेवा. DGCA प्रमाणित ड्रोन, लायसन्स पायलट, ॲडव्हान्स क्षेत्रफळ मॅपिंग, सर्व प्रकारच्या फवारणीची सोय. संपर्क श्रावण नलवडे, मोबाईल क्रमांक 8766566235 आणि 7666837399. राकेश पाटील, 8668223427. ड्रोनद्वारे सर्व पिकांवरती औषध फवारणी करून मिळेल. आमचा पत्ता: मुक्काम पोस्ट एरंडोली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. काकडवाडी फाटा ते तासगाव मार्गावर तासगावजवळ काकडवाडी गावातील शेतकरी अशोक उर्फ पोपट जगन्नाथ पाटील यांचा अपघात होऊन ते मृत्युमुखी पडले होते. त्यांच्या पश्चात पत्नी व 18 वर्षाची एक मुलगी व वयस्कर आई वडील आहेत. घरची परिस्थिती अत्यंत गरिबीची असल्यानं गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघाती सानुग्रह अनुदान मिळण्यासाठी शासन दरबारी कागदपत्रांच्या जाचक अटी असल्यामुळे भरपूर अडचणी होत्या. यासाठी काकडवाडी गावचे नेते आप्पा पाटील व लोकनियुक्त सरपंच महादेव कोकरे यांनी पाठपुरावा करून शेतकरी कुटुंबाला 2 लाख रुपये गोपीनाथ मुंडे अपघाती सानुग्रह अनुदान मिळवून देऊन न्याय दिला. अशा सामान्य गोरगरीब जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी आप्पा पाटील हे कोणतंही राजकीय मतभेद न ठेवता असल्या कामात आपली राजकीय ताकद व अधिकाऱ्यांशी असलेले सलोख्याचे संबंध यामुळं असली कामं धडाडीनं करतात. गेल्या 3 वर्षापूर्वी असेच गावातील अपघात झालेले राजेंद्र भाऊ तुकाराम पाटील यांच्या वारसांनाही त्यांनी वेळोवेळी अनुदान मिळवून दिलं होतं. अतिवृष्टीमुळे काकडवाडी ओढ्याला आलेल्या पुरानं जनावरे मृत्युमुखी पडलेल्या शेतकऱ्यांनाही त्यांनी मदत मिळवून दिली होती. तसेच दवाखान्यातील काकडवाडीसह परिसरातील रुग्णांना महात्मा फुले योजनेत बसवणे, सिव्हिल हॉस्पिटलमधील रुग्णांना मदत करणे आदी समाजकार्य आप्पा पाटील हिरिरीनं सहभाग घेऊन करत असतात. त्यामुळे आप्पा पाटील यांच्या या कार्याचं परिसरातून अभिनंदन व कौतुक होत आहे.